नमस्ते, मी शरद इंजिनियर शरद पाटील, गोकुळ शिरगाव. या माझ्या साईटवर दोन तीन साईट चालू असतात, म- पाच महिन्याला, चार महिन्याला. मी प्रत्येक साईटवर जात असताना जंगम स्वामी उजगावचे पानाडी आहेत, त्यांना मी फोन करून मालकांना पण सांगतो की असं असं यांना दाखवा आणि पाणी दाखवून घेतल्यानंतर किती फुटाला लागणार, काय लागणार याची माहिती घ्या. ते व्यवस्थित अ, रित्या किती फुटाला काय लागणार ते पाणी सर्व सांगतात. त्याच्यानंतर अ, जिथं जिथं पाणी लागले तिथं तिथं त्यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थित त्या त्या फुटाला पाणी लागलेलं आहे. अ, दोन इंची सांगितलं तर दोन इंची, अडीच इंची सांगितलं तर अडीच इंची, चार साडेतीन इंची, चार इंची हे योग्यरित्या व्यवस्थित त्याप्रमाणे ते मार्गदर्शन करतात. पाण्याची भूगर्भात आतली माहिती, दगडाची मा माहिती पूर्ण त्या अ, भागातील आतील दहा फुटाला, पन्नास फुटाला, शंभर फुटाला जे जे मातीचे प्रकार आहेत त्या मातीला किती लागल्यानंतर किती थांबायला लागतं हेही पूर्वकल्पना देतात. आणि त्यांनी अ, ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने बोर मारल्याबद्दल माझ्या इथं पाणी चांगलं लागलेलं आहे. त्या मी जंगम स्वामींचे शतशः आभार आहे.